नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. सहावीच्या पाठातील मला मोठं व्हायचं ही एकांकिका मी सादर करून दाखवणार आहे. माणसाने ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. हा काय म्हणते आई? आंघोळीला जाऊ, नळाचं पाणी जाईल. पण आई, नंतर काढू की ग खडकातून पाणी. बरं बाई, म्हणतात ना थोर पुरुषांच्या कामात अनंत अडचणी उभ्या असतात. मला शास्त्रज्ञ व्हायचंय, संशोधन करायचंय, शोध लावायचंय, पण आईला मला आंघोळीला पाठवण्याची घाई आहे. आता सांगा, न्यूटनला जर अशी घाई कोणी केली असती तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का तो? सफरचंद खाली पडताना त्याने पाहिले. त्याच्या मनात आलं की हा सफरचंद खालीच का पडला, वर काऊन नाही गेला? आ काय म्हणते ताई? मला जर वर फेकलं तर मी अशीच खाली पडेल धाडकन. बरं बरं, तर काय सांगत होतो मी? न्यूटन झाडाखाली विचार करत बसला असताना असंच तिला त्याच्या आईनं, ताईनं, आजीनं त्रास दिला असता तर तो शोध लावू शकला असता का? नाही ना. आता मीही वैज्ञानिक शोध लावण्यासाठी घरात माझी लॅब बनवली आहे. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेचे पात्र सगळं सगळं आणलंय. पुस्तकाचा तर डोंगरच रचलाय. आता फक्त ते उघडून वाचणं एवढंच राहिलंय. आणि टिपण काढण्यासाठी कागदाचे तावही आणले आहेत आणि शाईच्या बाटल्याही अगदी तयार आहेत. काय म्हणते आई? आत्ताच्या आत्ता आंघोळीला जाऊ, नाहीतर नळाचं पाणी जाईल आणि मला त्या बाटलीतल्या शायानं आंघोळ करावी लागेल. उद्या मी मोठं शास्त्रज्ञ झालो तर हीच ताई, हीच आई मिरवणार माझ्या बक्षिसाचा समारंभ. काय ग ताई, चिडतेस कशाला? शास्त्रज्ञ होणं इतकं सोपं नाही का? असू दे, माझा निश्चय दांडगा आहे. मला शास्त्रज्ञच व्हायचंय. पण आता कुठला बरं शोध लावू? या आधीच्या शास्त्रज्ञांनी सगळे शोध लावलेत. असं वाटतं की माझ्यासाठी एकही काम शिल्लक राहिलं नाही, एकही काम शिल्लक राहिलं नाही. लसीकरण, अणु, परमाणू, विद्युत शक्ती, आता कुठला बरं शोध लावू मी? हां, माझी निळी पॅन्ट शोधू काय? तू कपाट्याच्या बोळ्यात पण शोधलीस काय? निळी पॅन्ट शोधलं तर हाच मोठा शोध लावला मी. काय निळी पॅन्ट शोधली तर आईवर खूप उपकार होईल. आता कळतं की शास्त्रज्ञांना शोध लावताना किती त्रास, किती मनस्ताप सोसावे लागले. धन्यवाद.